आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रुद्र प्रतिष्ठान गणेश मंडळ P D C C bank Hingoli येथे व श्री गणेशच्या आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या वतीने विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोदवड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता चक्रधर मंगल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या विनामूल्य आरोग्य तपासणीमध्ये शेकडो महिला व पुरुषांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. या विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश जोगदंड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री सहायता निधी मदत कक्ष प्रमुख doctor Namdev Korde, doctor Bhagwan Pundge, doctor Dnyaneshwar Chavan, doctor Sukhda Dambile, Muskan Shaikh, Muskan Mastan, Komal Ghuge, doctor Ranjit Maske यांच्यासह गणेश मंडळाचे अध्यक्ष गौरव झुंझुनवाला, दर्शित केडिया, केतन कोरडे, गोविंद भक्कड, रुपम खंडेलवाल, यश अग्रवाल, मोहित अग्रवाल, कुणाल मुंदडा, नितेश धूत, चेतन कोरडे, अक्षय करिया, नीरव शहा, अमोल सारडा, अक्षय खंडेलवाल, अमित मानका, शुभम रायसोनी यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
रुद्र प्रतिष्ठान गणेश मंडळ हिंगोली पर्यंतचे उपचार मोफत होणार. सर्व भावभक्तांना विनंती आहे की हा शिबिरचा लाभ घ्यावा.
हा गणपतीचे अवतार, वराह अवतार.
श्री गणेशाचा आरोग्य आरोग्याचा हे अभियान पूर्ण महाराष्ट्राच्या मध्ये राबवले जात आहे. तर प्रत्येक गणेश मंडळांच्या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या माध्यमातून हे शिबिर राबले राबवले जात आहेत. या शिबिरासाठी सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी आणि मुख्यमंत्री कक्षातील कर्मचारी या शिबिरासाठी योगदान देत आहे.
गणेशोत्सव काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत आपण सर्व संपूर्ण तालुक्यामध्ये आरोग्य तपासणीचे शिबिरांचे आयोजन केलेलं आहे. याचा उद्देश एकच आहे की मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री यांच्या यांच्यामार्फत ज्या ज्या आरोग्यविषयक योजना राबवल्या जातात त्या.
श्री रुद्र प्रतिष्ठान गणेश मंडळ हिंगोली आणि आमचं हे दहावं वर्ष आहे आणि मी या कार्यक्रमाचं कार्याध्यक्ष दर्शित अग्रवाल. तर अ, आमच्या मंडळात आम्ही अ, श्री गणेशाचे आरोग्य हे आरोग्य अभियान हे राबवलेलं आहे. आज श्री नामदेव डॉक्टर नामदेव कोरडे सर यांच्या यांना आम्ही संपर्क साधून हे कार्यक्रम अ, आमच्या मंडळामध्ये घेण्यात आलेला आहे.